बिहार, सगळीकडे चर्चा बिहारची. निवडणुका पार पडल्या ना, म्हणून चर्चा. आणि तसं पाहिलं ना तर महाराष्ट्रात बिहारची चर्चा खूपच होते. का होते? लालूप्रसाद यादव यांच्यामुळं होते का नितीश कुमार यांच्यामुळं होते? नक्की कोणामुळं होते? बिहारचे तरुण, बिहारचे बेरोजगार लोक महाराष्ट्रात येऊन काबाड कष्ट करून जगतात आणि मग महाराष्ट्रातले रिकामटेकडे लोक बिहारी येऊन आमच्या नोकऱ्या ओरबाडून घेत आहेत असा उगाच आरडाओरडा करणारे अनेक आपल्याला दिसतात. त्याच्यामध्ये नेते मंडळी पण आहेत आणि आपल्यासारखे सामान्य जनसुद्धा आहेत. म्हणजे जगण्याची साधनं उपलब्ध असताना काय करतो रे या प्रश्नाचं उत्तर फक्त निवांत, काय मजेत आहे बघ, अशी उत्तरं देऊन माव्याची पिचकारी नको त्या सार्वजनिक ठिकाणी मारणाऱ्या तरुण महाराष्ट्रीयन लोकांनी या बिहारी राबणाऱ्या तरुणांना बदनाम करणं याच्या व्यतिरिक्त काहीही केलेलं नाही आहे. बिहार भारताचाच एक भाग आहे, ते पण भारतीय आहेत. घटनेने दिलेला अधिकार आहे की भारत देशातला कोणताही नागरिक कोणत्याही भागात जाऊन त्याची त्याची उपजीविका त्याला आवडेल त्या क्षेत्रात करू शकतो. Some fundamental rights have been given by our Constitution of India to every Indian citizen. आणि म्हणूनच त्या बेसवर, त्या घटनेतल्या दिलेल्या नियमांच्या कायद्याच्या आधारे आपला हा बिहारी युवक बेरोजगार आहे, पण कष्टाची त्याची मानसिकता आहे, वाटेल तेवढे कष्ट करण्याची त्याची मानसिक तयारी आहे, अशी माणसं आज पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद, मद्रास मोठमोठ्या शहरांमध्ये कन्स्ट्रक्शन या क्षेत्रामध्ये बांधकाम मजूर म्हणून मोठ्या प्रमाणात राबताना आपल्याला दिसतात. पण बारा बारा, तेरा तेरा, चौदा चौदा तास आणि त्याच ठिकाणी झोपडी टाकून राहून एखाद्या इमारतीचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत दोन वर्ष, तीन वर्ष त्याच ठिकाणी संसार थाटून तिथं जगण्याची त्यांची मानसिकता असते. त्या जगण्याला, त्या मानसिकतेला सर्वप्रथम कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलतर्फे मी कडक सॅल्यूट करतो.
मग तो बिहारी असो, आसामी असो, उत्तर प्रदेशचा असो, कोणीही असो, त्याला तुम्ही रोखू नाही शकत. तुम्ही काम करत नाही आहेत ना, मग तो करतोय ना बारा तास. त्याची मानसिकता आहे ना, त्याच्या गरज आहे त्याला, तो त्याच्या गरजेप्रमाणे त्याचं पोट भरण्यासाठी कुठेही जाऊ शकतो. हा त्याला आपल्या देशाने दिलेला अधिकार आहे. अशा या बिहारबद्दल अतिशय कलुषित नजरेने बिहारी माणसांकडे बघणारी ही जी प्रवृत्ती आहे भारत देशातल्या इतर राज्यातल्या लोकांची, त्या प्रवृत्तीचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. याच बिहारमधून जास्तीत जास्त I P S तुम्हाला मिळत आहेत, जास्तीत जास्त I A S परीक्षा पास होऊन बाहेर पडताना दिसत आहेत. यू पी एस सीमध्ये बिहार राज्याचा रिझल्ट खूप चांगला लागतोय. काय आहे ह्याच्या मागं गणित? कष्ट करण्याची मानसिकता. अतिशय स्टुडंट असताना, सहावीतल्या वयात असताना सुमित नावाच्या एका इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी एक करिश्मा करून दाखवलाय याच बिहारमधल्या खरौना या गावी. असं बोललं जातं की जिओग्राफिकली खरौना हे गाव तसं पाहिलं तर बिहारमधलं खूप मोठं गाव आहे. याच गावात लहानाचा मोठा होणारा हा सुमित आणि त्याची टीम, जे काही सात आठ मित्र एकत्र आलेत, त्या सगळ्यांना कडक सॅल्यूट करतो मी. काय इनोव्हेशन आहे यांचं, काय त्यांनी योगदान काय दिलं आहे आपल्या या भारत देशात. अतिशय सध्याचा ज्वलंत प्रश्न ज्याला आपण म्हणतो, भारत देशाचाच नाही पूर्ण जागतिक लेवलवरती प्लास्टिकचा ऱ्हास होत नाही म्हणून चिंतित झालेले सर्व देश या संशोधनाकडं आवर्जून बघतील अशी मी आशा बाळगतो. या सुमित अँड टीमनी, या सुमितनी सहावीमध्ये असल्यापासून काहीतरी मला नवीन करायचं आहे. सहावीतलं वय, अहो साधं वागायचं बोलायचं कसं हे समजत नाही आपल्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या, इतर राज्यातल्या मुलांना. त्या ठिकाणी बिहारमधला एक सहावीतला विद्यार्थी इनोव्हेटिव्ह आयडियाजच्या मागं लागतो. मला संशोधन करायचं आहे, मला जीवनात काही ना काही बनवून दाखवायचं आहे, मला जीवनात असं काहीतरी करायचं आहे की जे कोणीच केलं नाही, असा झपाटून तो कामाला लागतो. दहावीपर्यंत संशोधन करत राहतो करत राहतो. दहावीचं वय पंधरा सोळा, हळूहळू त्याला मार्ग दिसायला लागतो. एक धुसर पायवाट त्याच्या डोळ्यासमोर दिसायला लागते, त्याच्या नजरेसमोर थोडंसं यश दिसू लागतं आणि मग तो एक टीम बनवतो. असं करत करत तो बारावी पास होतो, इंजिनिअरिंगला जातो आणि इंजिनिअरिंगच्या आधी दोन वर्षे म्हणजे जवळपास बारावी अकरावीत असतानाच त्याला एक धुसर पायवाट दिसायला लागते आणि तो झपाटून कामाला लागतो. चार सहकारी घेतो आणि त्या वेगवेगळ्या आयडियाज कशा पद्धतीने आपल्याला अंमलात आणता येतील याच्या मागं तो काम करायला लागतो. वाट सापडते.
भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं है, हे सिद्ध होतं. त्याच्यासमोर असलेला थोडासा अंधार, थोडीशी धुसर पायवाट दिसणारी, तिथं लख्ख प्रकाश त्याला दिसायला लागतो. काय यश मिळतं यांना? To terminate the waste plastic in diesel, ज्या फ्युएलची आज जास्तीत जास्त मागणी आहे, ज्या फ्युएलसाठी आपण सौदी अरेबियावरती अवलंबून असतो, रशियावर अवलंबून असतो, अमेरिकेवर अवलंबून असतो, कच्चं तेल आपण तिकडून मागवतो आणि आपली परकीय चलनाची गंगाजळी तिथं आपली जास्तीत जास्त खर्च होते. आणि मग आत्मनिर्भर भारत बनण्यासाठी अशी इनोव्हेशन्स कारणीभूत ठरणार नाहीत का? या सुमित आणि कंपनीला तुम्ही काही प्रोत्साहन देणार नाही आहे का? काय केलं यांनी? इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात असलेली ही सगळी टीम, त्यांना यश मिळालं. अतिशय वेस्ट, तुम्ही आम्ही रस्त्याने जाता येता मोठ्या प्लॅस्टिकच्या पिशव्या खांद्यावर घेऊन काही पुरुष, काही बायका रस्त्यामध्ये दिसेल ते प्लास्टिक गोळा करण्यात, त्या बॅगेमध्ये कोंबण्यात मशगूल असताना आपण बघतो. मग ते तुमचं वेफर्सचं पाकिट असो, कुरकुऱ्याचं पाकिट असो किंवा इतर कोणत्याही प्लास्टिकच्या छोट्या छोट्या दुधाच्या बाटल्या असोत, पाण्याच्या बाटल्या असोत, काहीही कुठल्याही पद्धतीचं प्लास्टिक असो, वेस्ट गेलेल्या बादल्यांचं प्लास्टिक असो, कुठल्याही पद्धतीचं तुटलेले पाईपचे तुकडे असो, असं काहीही मिळेल ते प्लास्टिक गोळा करणारी माणसं तुम्ही आम्ही या रस्त्यामध्ये बघतो. आणि याच लोकांचा या सुमित आणि कंपनीने फायदा घेतला आणि त्यांच्याकडून तीन रुपये किलो, सहा रुपये किलो प्लास्टिकच्या गुणवत्तेप्रमाणे त्यांनी ते प्लास्टिक विकत घ्यायला सुरुवात केली. एक रिॲक्टर बनवला, एक रिॲक्टर ज्यामध्ये आपण हे वेस्ट प्लास्टिक टाकतोय, पाचशे के जी एका वेळेस त्याच्यामध्ये आपल्याला रॉ मटेरियल टाकता येतं, असा तो रिॲक्टर. आता अर्थात हे प्राथमिक लेवलवरती त्यांनी मशिनरी ही बनवली आहे. Design made by Sumit and company. त्याच टीमच्या विद्यार्थ्यांनी डिझायनिंग केलं. त्या डिझाईनप्रमाणे ॲल्युमिनियममध्ये हे मशीन बनवून घेतलं. हे मशीन काय आहे? एक रिॲक्टर आहे आणि त्याला जोडलेले तीन सिलेंडर आहेत. Third cylinder is final cylinder, ज्या सिलेंडरमधनं तुम्हाला व्यवस्थित फिल्टर होऊन स्वच्छ निर्भेळ डिझेल बनलेलं बाहेर येतं. तीन रुपये ते सहा रुपये किलो या दराने प्लास्टिक घेणं म्हणजेच हे प्लास्टिक गोळा करणाऱ्यांना इथे उपजीविकेचं एक साधन निर्माण करून दिलं. जी माणसं काहीही करू शकत नाही आहेत, शिक्षण नाही आहे, काही नाही आहे, घरामध्ये दरिद्रता आहे, ती माणसं अशी प्लास्टिकच्या थैल्या पिशव्या पाठीवर घेऊन जगभर फिरताना आपण तुम्ही आम्ही बघतो. प्रत्येक गावामध्ये अशी मंडळी आपल्याला दिसतात, त्यांच्याकडनं हे प्लास्टिक घेतलं जातं. खरौना या गावामध्ये बिहारकडं जेव्हा तुम्ही एका कडवट नजरेने बघता तिथल्या युवकांकडं, तेव्हा तिथलेच युवक पूर्ण भारत देशाला नाही पूर्ण जगाला हादरवून टाकतील असा शोध त्यांच्या हातनं लागला आहे.
या खरौना गावात हा सेटअप तयार आहे आणि डिझेलची विक्री सुरू आहे. ज्या ठिकाणी पंच्याण्णव ते शंभर रुपये डिझेलचा भाव झालेला आहे पेट्रोल पंपावर, त्या ठिकाणी ही माणसं विथ प्रॉपर लायसन्स पासष्ट ते बहात्तर रुपयात एक लिटर डिझेल विकत आहेत. लोकांना आव्हान करतायत, एक किलो प्लास्टिक लेके आइए, आधा लीटर डिझेल लेके जाइए कम दाम में. त्यामुळं अतिशय स्पृहणीय, प्रशंसनीय काम केलेल्या सुमित आणि टीमला कवी प्रवीण यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट. बिहारी लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडासा तुम्ही बदला असं मी जाहीर आव्हान करतो माझ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना, प्रत्येक राज्यातल्या तरुणांना, प्रत्येक राज्यातल्या व्यक्तीला कुठेही जाऊन त्याच्या उपजीविकेचं साधन मिळवण्याचा हक्क आणि अधिकार आहे. या गोष्टी विसरू नका आणि उगाच कोणावरती टीका करण्यात वेळ वाया घालवू नका. अशा इनोव्हेटिव्ह आयडियाज तुमच्या डोक्यात काय येत नाहीत? काय करतो रे मी, निवांत आहे. माव्याची पुडी तोंडात टाकणं आणि नेत्यांच्या खुर्च्यां सतरंजा उचलून नेत्यांकडनं फक्त इलेक्शन तोंडावर आलं की दोन चार महिने बाहेर जेवण, दारू, मटण फुकट, एवढ्यावर तुमचं भागतंय ना? तुमची मानसिकता जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणावरही इतरांवर अन्याय किंवा इतरांवर टीका करणं, इतरांना मारहाण करणं, इतर राज्यातल्या लोकांचं टीका तुम्ही सतत तोंडाने बोलून दाखवणं, भाषणबाजी करणं, कृपा करून हे बंद करा. सुमित आणि कंपनी, अतिशय चांगलं इनोव्हेशन तुमच्या हातनं घडलं आहे म्हणून तुम्हाला त्रिवार प्रणाम करतो मी, करोडो प्रणाम करतो तुम्हाला. वेस्ट जाणाऱ्या प्लास्टिकचा हा जो काही एक भस्मासूर, सगळीकडे प्लास्टिकचा भस्मासूर आहे, याच्यावरती मी पूर्वी एक व्हिडिओ बनवलाच आहे की समुद्रामध्ये मिळणाऱ्या नद्या, त्यांची जी पात्रं जिथं समुद्राला मिळतात तिथं जर एक मोठ्या प्रमाणात जाळी लावून हे प्लास्टिक अडवलं आणि ते जर तुम्हाला मोठमोठ्या ट्रकमधनं अशा कारखान्यांपर्यंत पोहोचवता आलं आणि असे कारखाने सुशिक्षित बेकार तरुणांना उभे करण्यासाठी, अर्थात ही आयडिया जेव्हा ट्रान्सफर होते तेव्हा सुमित आणि कंपनी यांनाच फक्त पेटंटचा अधिकार मिळाला पाहिजे. The first innovators, ज्यांनी हे संशोधन केलं त्यांचं त्या क्रेडिट त्याला मिळालं पाहिजे. आयुष्यभर या सगळ्या सुमित आणि टीमच्या कुटुंबियांना याची रॉयल्टी मिळाली पाहिजे. यासाठी भारत सरकार काही करेल का? यासाठी बिहारमध्ये नवीन निवडून आलेले नेते मंडळी काही करतील का? का पुन्हा बनावट दारूचे कारखाने काढणाऱ्या नेत्यांना यात परत काही मलई दिसेल का? सुमित आणि कंपनी यांचा हक्क आणि अधिकार त्यांनी त्यांचा, आता ते क्वालिफाईड आहेत, ते इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आहेत, त्यांना जास्त सुज्ञास सांगणे न लगे. माझ्यापेक्षा त्यांच्याकडं खूप चांगला ब्रेन आहे. त्यांना मी विनंती करेन, पण एक त्यांचा भाऊ म्हणून विनंती करेन की सर्वात आधी या इनोव्हेटिव्ह आयडियाचं पेटंट तुम्ही घ्यायला जरूर प्रयत्न करा. Try to put your applications and your request to Bharat सरकार.
to get that patent. जी काही पेटंट देणारी अथॉरिटी आहे, भले ती फॉरेनला असो, कुठेही असो, त्या ठिकाणापर्यंत तुमचा भारत सरकारच्या थ्रू अर्ज गेला पाहिजे, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो. आठ तासामध्ये पाचशे के जी प्लास्टिकपासून ते जवळपास अडीचशे लिटर डिझेल बनवत आहेत आणि खरौना या गावामध्ये त्यांनी जाहीर आव्हान केलेलं आहे की आपण स्वच्छ डिझेल इथून विकत घ्या. Definitely they are doing well. तीस लाख रुपये त्या मशिनरीच्या इन्स्टॉलेशनला आणि ही फॅक्टरी, ह्या कारखाना सुरू करण्यासाठी त्यांना लागलेले आहेत. अर्थात प्रत्येकाच्या फॅमिलीनी काही ना काही सॅक्रिफाईस केलं आहे आणि या शिकणाऱ्या मुलांना सपोर्ट केला आहे, म्हणून त्या सर्व सुमित आणि टीमच्या कुटुंबियांनासुद्धा कडक सॅल्यूट करतो मी. घरातून जोपर्यंत तुम्हाला अशा इनोव्हेटिव्ह आयडिया इम्प्लिमेंट करण्यासाठी, संशोधनासाठी पाठिंबा मिळत नाही, तोपर्यंत त्या माणसाला पुढे जाण्याचा उत्साह नाही मिळत हो. कित्येक क्षेत्रामध्ये आपण बघतो, एखादा व्यक्ती एखाद्या घरातला एखाद्या क्षेत्रामध्ये तो खूप प्रावीण्य कमवत असतो, पण त्याच गोष्टीचं त्याच्या कुटुंबातल्या लोकांना काहीही देणं घेणं नसतं. त्याला वेडं ठरवलं जातं, त्याचं काय चालू असतं काय कळत नाही. अशा पद्धतीने त्याच्याविषयी त्याला टीज केलं जातं, त्याला डिस्करेज केलं जातं. त्याला एन्करेज करण्यासाठी कुठला कुटुंबातला एकही व्यक्ती पुढे येत नाही. ही शोकांतिका आहे अनेक क्षेत्रातल्या. माझ्या कलाक्षेत्रात सुद्धा मी असं अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. पिकतं तिथं विकत नसतं असं जे म्हणतो आपण, अशा पद्धतीने कुटुंबातले लोक त्या व्यक्तीचा द्वेष करत असतात. आजकाल जमाना खूप फास्ट झालेला आहे. वेळ नाही म्हणजे तुम्हाला एका सेकंदात कॉल लागतोय आज अँड्रॉइडवरनं, पण कुणाला कोणाविषयी आत्मीयता नाही आणि वेळ नाही ही सबब दिली जाते आणि त्यामुळं आम्ही फोन करू शकत नाही, मेसेज करू शकत नाही, खूप काम असतं रे आम्हाला. I am working as a software engineer, you know the responsibilities and liabilities are so much, stress is increasing day by day. अशा पद्धतीने आपल्या या कुटुंबियातल्या न्यू जनरेशनची मुलं मुली बोलताना पाहिलं की मला हसायला येतं, अक्षरशः हसायला येतं. वेळ नाही, टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे, प्रत्येक गोष्ट तुम्हाला झटपट मिळते, तरी पण वेळ नाही ही सबब आहे. नाती टिकवायची नाही म्हणून ही घेतलेली ढाल आहे. कुटुंबातला एखादा व्यक्ती एखादं काम करतोय तर त्याला प्रोत्साहनपर दोन शब्द बोलण्यासाठी कुणाकडे वेळ नाही आहे, ही शोकांतिका आहे. आणि अशा या विपरीत परिस्थितीत सुमित आणि कंपनी असे इनोव्हेटिव्ह आयडियाज इम्प्लिमेंट करतात आणि एक प्लास्टिकपासून डिझेल बनवण्याचा कारखाना काढतात. खूपच प्रशंसनीय आहे. ते सुद्धा बिहारसारख्या राज्यात, खरौना या गावात, ज्या बिहारकडे तुम्ही कडवट नजरेने बघता, ज्या बिहारला तुम्ही कमी लेखता, स्वतःमध्ये काहीही टॅलेंट नसताना इतरांना कमी लेखणं हा तर आपल्या महाराष्ट्रातला खूप चांगला गुण आहे ना.
त्यामुळं असं काही वागत असतील त्या लोकांनी थोडंसं माझ्या या बोलण्याचं लक्ष घ्यावं, लक्षात घ्यावं आणि त्यांनी थोडासा वागण्यामध्ये सुधारणा करावी. जी माणसं कष्ट करायला तुमच्या महाराष्ट्रात येत आहेत ते तुमची नोकऱ्या हिरावून घेण्याच्या इराद्याने आलेले नाही आहेत. त्यांना जगायचं आहे, त्यांना त्यांचं कुटुंब चालवायचं आहे, त्यांना वाटेल तेवढे कष्ट करण्याची त्यांची मानसिकता आहे. तुम्ही आठ तासाच्या ड्युटीमध्ये पंख्याखाली बसून जर थकत असाल आणि तो माणूस जर बिल्डिंगच्या कामावरती तेरा तास काम करून तुमच्यापेक्षा शंभर रुपये मजुरी कमी घेत असेल तर मग भांडवलदार माणूस त्यांचा या गुणाचा फायदा नक्की घेईल ना. तुमच्यासारखे तीन दिवसात काम सोडून पळून जाणारे महाराष्ट्रीयन त्यांना नाही चालत, त्यांचा धंदा ठप्प होऊ शकतो. त्यामुळं कष्ट करणाऱ्याच्या कष्टांना प्रणाम करण्याची प्रवृत्ती मनामध्ये बाळगा आणि कष्ट करणाऱ्या माणसाचं अनुकरण करण्याची थोडीशी मानसिकता दाखवा, स्वतःची नक्की प्रगती होईल. जो माणूस ज्या ज्या क्षेत्रात काहीतरी कष्ट घेतो आहे त्याला फक्त एकदा तुम्हाला तोंडात अरे वाह क्या बात है इतकं तरी म्हणण्याची एक तुम्ही मोठेपणाची तयारी ठेवा. भले तुमच्या कुटुंबातला व्यक्ती असो, शेजारचा असो, पाजारचा असो, ओळखीचा असो, समाजातला कुठलाही घटकाचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, पण एखादं चांगलं कार्य केल्यानंतर वा क्या बात है हे तुमच्या ओठात आलं पाहिजे. याच्यापेक्षा जास्त मोठा सुशिक्षितपणा कुठेही मला नाही वाटत असेल म्हणून. तुम्ही शंभर बुकं तुम्ही वाचली असतील, तुम्ही शंभर बुकं शिकवत असाल, तुम्ही खूप मोठे असाल, सुशिक्षित असाल, पी एच डी असाल, डॉक्टरेट तुम्ही मिळवलेले असेल, खूप कष्ट घेतले असेल तुम्ही इतका मोठा सुशिक्षित म्हणून समाजात वावरताना, पण तुमच्यामध्ये जर हा छोटासा गुण नसेल ना की एखादी चांगली घटना पाहिल्यावर एखादे चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तीबद्दल वा क्या बात है, बढिया, आगे बढो भाई, wish you all the best, congratulations for whatever done by you, इतकं तुम्हाला म्हणायला जर जड जात असेल, तुमची जीभ जर अडखळत असेल, तर तुमची ही शंभर बुकं वाचणं, तुमची पी एच डी डिग्री, तुमचा हा समाजामध्ये मिरवणारा सुशिक्षितपणा, हे सगळं व्यर्थ आहे असंच मी तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा एकदा या बिहारच्या युवकांचं खूप खूप मन भरून कौतुक करतो मी. त्यांची ही इनोव्हेटिव्ह आयडिया, त्याचं पेटंट मिळणं, आता हे सगळं भारत सरकारचं काम आहे. आत्ता त्यांनी तीनशे अडीचशे लिटरचा तो प्लॅन्ट उभा केला आहे आणि त्या सुमितनी बोलून दाखवलं आहे की now we are terminating it into six hundred litres per eight hours. Definitely अशी ही प्रगती होत राहो आणि या सुमित आणि कंपनीचे त्यांना पेटंट मिळाल्यानंतर ही आयडिया ट्रान्सफर करण्यासारखे शेकडो कारखाने या भारत देशात निघावेत आणि जगातला हा प्लास्टिकचा भस्मासूर त्याची एक चांगली रेमेडी मिळाली या आनंदात तुम्ही आम्ही सर्वांनी या जमिनीमध्ये आता प्लास्टिक मुरेल, जमिनी आता पिकं देण्याच्या कामाचे राहणार नाहीत, अशी जे काही आपल्याला टेन्शन्स होती, जे काही आपण ताणतणावात जगत होतो, त्याला एक चांगलं उत्तर सापडलं आहे असंच मी मानतो. Plastic to terminate into a fuel just like diesel, which is termed as now alternative diesel. काही हरकत नाही, त्याला अल्टरनेट डिझेल, अल्टरनेटिव्ह डिझेल असं त्यांनी नामकरण केलं आहे. तो प्रॉडक्ट त्यांनी ग्लासमध्ये काढून दाखवला आहे. अतिशय स्वच्छ असं डिझेल त्या तिसऱ्या सिलेंडरमधनं बाहेर पडताना प्रॅक्टिकली तुम्ही आम्ही पाहू शकतो.
या प्लॅन्टला लाख लाख मी शुभेच्छा अर्पित करतो. पुन्हा एकदा सुमित आणि टीमला खूप खूप माझ्या चॅनलतर्फे अभिनंदन करतो, कडक सॅल्यूट करतो, करोडो प्रणाम करतो. Bihari, you are really great warriors असंच मी तर म्हणतो. दो I am Maharashtrian, मी काय महाराष्ट्रीयन लोकांना टीज करतोय, टीका करतोय असं नाही आहे. महाराष्ट्रातसुद्धा असे काही असतील, पण महाराष्ट्रातली जी एक प्रवृत्ती आहे, भले मग ते कोणी नेते असोत किंवा कोणी कॉमन मॅन असो किंवा कोणीही असो, सुशिक्षित असो अशिक्षित असो, बिहारी लोकांचा जर द्वेष तुम्ही मत्सर करत असाल तर ते तुमचं साफ चुकीचं आहे. ते धोरण तुम्हाला बदलावं लागेल. त्यांच्यासारखे कष्ट करण्याचं अनुकरण तुम्हाला करता येणं हे तुमच्या प्रगतीची वाट असू शकते, हेही जाता जाता मी तुम्हाला सुचवतोय. त्यांच्यामधनं जर I P S आणि I A S बाहेर पडत असतील तर महाराष्ट्राचा किती टक्का आहे, त्या यू पी एस सी एक्झाममध्ये किती महाराष्ट्रीयन सक्सीड होतात हे सुद्धा एकदा पडताळून बघण्याची खरंच गरज निर्माण झाली आहे. त्यामुळं कुठल्याही राज्यातल्या कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही राज्यातल्या कोणत्याही व्यक्तीने त्याच्यावरती टीका करण्याचा त्याला अधिकार मिळाला आहे अशा पद्धतीने बेफामपणे वागणं हे साफ चुकीचं आहे. याच्यामध्ये बदल घडला पाहिजे आणि ज्या ज्या आयडियाज, ज्या ज्या इनोव्हेशन्स या मानवजातीला आपल्याला उपकारक ठरतायत अशा आयडियाज इम्प्लिमेंट करणाऱ्या, असे संशोधन करणाऱ्या अशा या इंजिनियर्सला, वैज्ञानिकांना, कॉमन मॅनमधनं अशा येणाऱ्या काही युवकांना तुम्ही प्रोत्साहित करणार नाही तर मग कोण करणार? सॅल्युटेबल काम जिथं आहे तिथे सॅल्यूट करता आला पाहिजे, तेवढं तुमचं मन मोठं आलं पाहिजे. जिथं कौतुक करायचं आहे तिथं कौतुकाचे दोन शब्द ओठातनं बाहेर पडणं हेच एक सुशिक्षितपणाचं लक्षण. प्रत्येकामध्ये ही डेव्हलपमेंट झाली पाहिजे. याच आशेसह पुन्हा एकदा सुमित आणि कंपनीला कडक सॅल्यूट करून या व्हिडिओतून रजा घेतो. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.